तुम्ही बापाला आणि मुलीला बाजूला ठेवा आणि या आमच्याकडे आता एकीकडे म्हणायचं दैवत आहे आहे दिवाऱ्यात आहेत आणि काय मला कळत नाही म्हणजे लोकांच्या मनात काय उलट सोलटं चालू असतं तेच कळत नाही पक्ष घेतला ठीक आहे निशाणी घेतली ठीक आहे आमचे काय धर्म पळवा आणि वरती बमावून करा एकत्र येता आहेत एकत्र येतात एकत्र येतात एकत्र एक येतात एक ते ह्या कशाला बोलवता असेल तर मी इथे कशाला बसलो असतो ऑफरच नाही तर शरद पवार शरद शरद पवार हा असं असे अशी ऑफर आहे सगळे म्हणजे कोण मी तर चान्सच नाही सगळ्यांमध्ये मग अजून कोण शरद पवारांना देव दैवत सर्वस्व त्यांच्याकडनंच आम्ही सगळं शिकलो काय शिकले माहित ना बाबा ते कशासाठी सुरू आहे मला माहित नाही पण एकदा शरद पवार साहेब बोलले की ह्याच्यात काहीही तथ्य नाही अफवा पसरवल्या आहेत त्याच्यानंतर तुम्ही पत्रकारही आम्हाला प्रश्न का विचारता याची मला जरा थोडीशी हे आहे की म्हणजे काय काय एक्झॅक्टली तुमच्या मनात काय अजेंडा म्हणजे आम्ही असं आहे निवडणुका संपल्या त्याच्यानंतर नागपूरला सेशन झालं त्याच्यानंतर एक तारखेपर्यंत सगळे त्याच्यानंतर ते बीडचं प्रकरण सुरू झालं आम्हाला साहेबांनाही त्यांच्या कार्यक्रमात ते, ते व्यस्त होते त्याच्यानंतर मग वेळ मिळाला तर कार्यकर्त्यांशी बोलायला पाहिजे आणि ह्याच्या अफव्या अफवा पसरवल्या जातात हे कार्यकर्त्यांचं मनोबल खच्चीकरण करण्यासाठी आणि अस्थिरता निर्माण करण्यासाठी पसरवल्या जातात आणि कोण पसरवतं हे वेगळं सांगायला नको एकीकडे बीजेपी आणि दुसऱ्याकडे बापाला आणि मुलीला सोडून या असे सांगणारे लोक आहेत